नमस्कार मित्र, मी सांगितल्याप्रमाणे आज दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी माननीय अजितदादा पवार असतील आणि सुप्रियाताई सुळे खासदार यांना मी सांगितल्याप्रमाणे रक्ताचे पत्र मी टाकतोय दोन्ही व्यक्तींना की माझ्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याकरता, उल्लेख असा की माझ्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याकरता मला मदत करावी, कारण हे प्रकरण खूप लज्जास्पद, खूप घृणास्पद आणि संविधानाला काळीमा लावणारं प्रकरण आहे, देशाला कलंकित करणारं हे प्रकरण असल्यामुळे अशा प्रकारे मला न्याय मागावा लागतोय की माझं स्वतःचं रक्त कागदावर सांडून मला न्याय मागावा लागतोय. काल महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मला भरपूर लोकांचे फोन आला की दादा रक्त संपेल शरीरातलं. हो, खरोखर तीच परिस्थिती झाली की काल रक्तपत्र लिहित असताना खरोखर चक्कर आले. पण मित्रांनो, जो झालेला अन्याय आज जो मला त्रास होतोय जे रक्ताने पत्र लिहिताना, याच्यापेक्षा माझ्यावर जो झालेला अन्याय, माझ्या परिवारावर जो झालेला अन्याय हा खूप घृणास्पद आहे, खूप निंदनीय आहे, इंग्रजांच्या हुकुमशाहीलाही लाजवेल असा हा प्रकार आहे. माझे मुलं लहान लहान लेकरं बाळ मला धडाधड विचारताय आज की दा पप्पा या देशात असं होतंय, पाकिस्तानमध्ये पण असंच प्रकारे कृत्य केलं जातंय का? आज मी त्यांना काय उत्तर देऊ? माझी माननीय पोलीस महासंचालक यांना विनंती आणि पोलीस यंत्रणेला, संपूर्ण यंत्रणेला विनंती की इमानदारी दाखवावं, इमानदारीपणाने पुढे या. आज लहान लहान मुलाला कळायला लागलंय की आपल्या देशात पाकिस्तानपेक्षाही जास्त जास्त अन्याय व्हायला लागलाय. का होतंय असं? का करताय तुम्ही? राजकीय नेत्यांना पाठीशी घालू नका, नका घालू राजकीय नेत्यांना पाठीशी की एखाद्या समाजसेवकाला, एखाद्या शेतकऱ्याला अशा प्रकारे न्याय मागावा लागत असेल या देशामध्ये. मी परत एकदा सांगतोय, मी उच्च न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश, हायकोर्ट यांना माझ्या रक्ताने पत्र देऊन ठेवलं, नक्कीच ते मला त्याच्यात न्याय देतील, कारण त्यांनी ह्या अगोदर पण शिक्षण सचिवालय मंत्रालयामध्ये जो शिक्षण विभाग आहे त्या सचिवालयाला असे आदेश दिले होते की हे सगळं प्रकरण हे प्रकरण सगळं शिक्षण संस्थेच्या निगडीत असल्यामुळे आपण लवकरात लवकर ह्या प्रकरणाची चौकशी करून ह्या व्यक्तीस न्याय द्यावा, कोर्ट तुमचं कौतुक करेल. शिक्षण सचिवालयाला असं सांगितलं होतं. ते पत्र पण माझ्याकडे, पण शिक्षण सचिवालयाला दाबण्यात आलं, शिक्षण विभागाला पूर्णपणे दाबण्यात आलं, आज गृह विभागाला दाबल्या जात आहे, आज पोलीस यंत्रणेला दाबल्या जाते का? म्हणून तर मला कुठेतरी अशा प्रकारे न्याय मागावा लागतोय. माझी पोलीस महासंचालक रेश्मी शुक्ला यांना परत एकदा हात जोडून विनंती असेल की लवकरात लवकर न्याय करा आणि या प्रकारे चौकशी करा. त्याचबरोबर मी आज जाहीर करतो की मी लवकरच सगळ्याच लो राजकीय नेत्यांना पत्र टाकत असताना राज्याचे राज्यपाल आणि देशाच्या राष्ट्रपती यांना सुद्धा रक्ताने पत्र टाकून या गोष्टीत न्याय मागणार आहे. जय जवान.